नमस्कार. बच्चे तो बच्चे,बडे और बुढे भी, सर्वांना प्रिय असा लाडका पिझ्झा मी बनवते आहे. तो पौष्टिक बनवण्यासाठी मी पोळीचा बेस वापरते आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. इथे मी 2 पोळ्या घेतलेत, त्या ताज्या आहेत, लहान मुलांसाठी म्हणून ताजी वापरते, तुम्ही शिळी वापरू शकता. एक पोळी ताटलीत घेऊन त्याच्यावर मी पिझ्झा सॉस लावून घेते आहे. पिझ्झा सॉस लावताना सगळीकडं सारखा लागेल याची काळजी घ्यायची आहे आणि तो पोळीच्या शेवटच्या टोकापर्यंत पसरेल असा लावायचा आहे. वा, मस्त हळूहळू लावून घ्यायचं आहे. वा, छान. आता या पिझ्झा सॉसवर मोझरेला चीज मी घालत आहे. मोझरेला चीज पण मी बेताचेच वापरले आहे, तुम्ही पाहिजे तर जास्त वापरू शकता. यातले सगळे पदार्थ मी कमी प्रमाणात वापरलेले आहेत. मोझरेला चीज घालून झाल्यावर त्याच्यावर दुसरी पोळी ठेवायची आहे आणि ती हाताने थोडीशी दाबून घ्यायची आहे. या पोळीवर मी मेयोनीज चीज लावून घेते आहे. एकच चमचा मी घेतलेला आहे आणि तो सगळीकडं पसरून घेते आहे. मेयोनीज सॉस पण सगळीकडं सारख्या प्रमाणात आणि पोळीच्या शेवटच्या टोकापर्यंत पसरून घ्यायचा आहे. छान. आता ह्याच्यावर मी उरलेलं मोझरेला चीज घालून घेते आहे. तुम्हाला पनीर आवडत नसेल तर पनीर खिसून तुम्ही याच्यावर घालू शकता. टोमॅटो सॉसचा पण एखादा थर दिला तरी चालू शकतो. गॅस चालू केला आहे आणि तवा तापत ठेवलेला आहे. याच्यावर मी लाल सिमला मिरचीचे बारीक तुकडे करून घेतले ते घालते आहे. हिरवी सिमला मिरची घालून घेते आहे. सर्व भाज्यांचे मी बारीक तुकडे करून घेतले आहेत, म्हणजे खाली पडणार नाहीत आणि मुलांच्या घशात अडकणार नाहीत. पिवळी सिमला मिरची घालून घेते आहे. ह्या तिन्ही मिरच्यांमुळं पिझ्झाला खूप छान रंग येतो आहे. तुमच्याकडं ज्या भाज्या आहेत त्यांचा वापर तुम्ही केला तरी चालेल, पण एखादी तरी सिमला मिरची नक्कीच वापरा.
इथं मी टोमॅटोचे छोटे तुकडे करून घेतलेत, ते पण घालते आहे. नुकतंच रक्षाबंधन आणखीन नारळी पौर्णिमा झाली आहे, त्यामुळं गोड पदार्थांची रेलचेल झाली आहे. अशावेळी काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं, म्हणून बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल असा हा पिझ्झा मी बनवते आहे. कांद्याचे बारीक स्लाइस घालून घेते आहे. बेबी कॉर्नचे बारीक तुकडे केलेत ते मी घालते आहे. पनीरचे तुकडे पण घालून घेते आहे. मक्याचे दाणे आहेत ते पण मी ह्याच्यावर पसरून घेते आहे. पिझ्झा तुम्हाला तुमच्या मर्जीप्रमाणे सजवून घेऊ शकता, त्याला लिमिट नाही. बघता क्षणीच खावा वाटेल असा पिझ्झा तयार झालेला आहे. पिझ्झाचा रंग इतका सुंदर आला आहे, कलरफुल आलेला आहे की तो कधी खाईन असं झालेलं आहे. पिझ्झावर मी पिझ्झा मसाला आणि चिली फ्लेक्स थोडेसे पसरून घेते आहे. हलक्या हातानं या हर्ब्सची पखरण करायची आहे. माझ्याकडं एक प्रोसेस्ड चीजचा क्यूब होता, तो मी ह्याच्यावर खिसून घालते आहे. तुम्ही याचा जास्त वापर करू शकता. यम्मी झाला आहे. थोडेसे तिन्ही मिरच्यांचे उभे काप आहेत ते मी याच्यावर घालून घेते आहे. तव्यावर अर्धा चमचा बटर घातलेलं आहे आणि ते सगळीकडे पसरून घेते आहे, म्हणजे पोळी खाली लागणार नाही आणि पिझ्झा पटकन तव्यावरून सुटेल. एकदम हलक्या हाताने हा पिझ्झा आपल्याला तव्यावर ठेवायचा आहे आणि तो 10 ते 12 मिनटं भाजून घ्यायचा आहे, वाफून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. 10 मिनटानंतर आ हा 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 पिझ्झा फुगला आहे आणि त्याच्या कडा सुटलेले आहेत हे नजरेने पण दिसत आहे. हलक्या हाताने पिझ्झा मी ताटलीत काढून घेते आहे आणि त्याचे 4 भाग करून टोमॅटो सॉसबरोबर सर्व करते आहे. रेसिपी नक्कीच करून बघा, प्रतिक्रिया कळवा. इतका सुंदर झालेला आहे, ये दिल मांगे मोर अशीच आपली स्थिती होणार आहे. अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी चॅनल बघत राहा. परत भेटू.